सूचना: या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती इतिहासावर आधारित आहे. ती विविध संदर्भ ग्रंथ आणि अभ्यासपूर्ण स्रोतांवर आधारित आहे. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक उद्देशाने तयार करण्यात आला आहे. कोणत्याही व्यक्ती, समाज किंवा ऐतिहासिक घटनेबाबत अपमान करण्याचा कोणताही उद्देश नाही. परीक्षा तयारीसाठी विद्यार्थ्यांनी पाठ्यपुस्तके आणि अधिकृत संदर्भ नक्की अभ्यासावेत.
नमस्कार मित्रांनो, मी नकुल शिंदे. तुम्ही पाहत आहात आधुनिक भारताचा इतिहास. आजचा विषय केवळ एक कायदा नाही. आजचा विषय म्हणजे भारतामध्ये ब्रिटिश सत्तेला मिळालेली पहिली कायदेशीर चौकट. हा विषय समजून घेतल्याशिवाय ब्रिटिश सरकारने भारतात हस्तक्षेप कसा सुरू केला, ईस्ट इंडिया कंपनीवर नियंत्रण कसे आणले आणि आधुनिक प्रशासकीय व्यवस्थेचा पाया कसा घातला गेला, हे समजणे अशक्य आहे. म्हणूनच आज आपण या महत्त्वाच्या कायद्याची सविस्तर आणि अभ्यासपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग याची पार्श्वभूमी समजून घेऊया. सन सतराशे सत्तावन्न प्लासीची लढाई, सन सतराशे चौसष्ट बक्सरची लढाई आणि सन सतराशे पासष्टमध्ये ईस्ट इंडिया कंपनीला बंगाल, बिहार आणि ओरिसा यांचे दिवाणी हक्क मिळाले. म्हणजे काय झाले? कंपनी व्यापारी होती, पण आता ती महसूल गोळा करणारी आणि प्रशासन चालवणारी सत्ता बनली. परंतु कंपनीकडे प्रशासनाचा अनुभव नव्हता. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार सुरू केला, भारतीयांकडून लाच घेतली, अन्याय, शोषण आणि आर्थिक लूट वाढली. इतकेच नाही तर ईस्ट इंडिया कंपनी स्वतःच आर्थिक संकटात सापडली. तिला ब्रिटिश सरकारकडे कर्ज मागावे लागले आणि तेव्हाच ब्रिटिश संसदेला जाणवले की कंपनीवर नियंत्रण ठेवणे अत्यावश्यक आहे. म्हणूनच सन सतराशे त्र्याहत्तरमध्ये ब्रिटिश संसदेने एक महत्त्वाचा कायदा संमत केला. हा कायदा म्हणजे भारताच्या प्रशासनात ब्रिटिश संसदेचा पहिला थेट हस्तक्षेप होता. हा मुद्दा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. आता आपण या कायद्याच्या प्रमुख तरतुदी पाहूया. सर्वप्रथम बंगालच्या गव्हर्नरच्या पदामध्ये बदल करण्यात आला. बंगालचा गव्हर्नर आता गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉल बनवण्यात आला. भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? Warren Hastings. हा प्रश्न UPSC आणि MPSC दोन्ही परीक्षांमध्ये वारंवार विचारला जातो. गव्हर्नर जनरलला मदत करण्यासाठी चार सदस्यांची कार्यकारी परिषद स्थापन करण्यात आली. परंतु येथे एक महत्त्वाची बाब लक्षात ठेवा. गव्हर्नर जनरलला परिषदेच्या बहुमताचा निर्णय मान्य करावा लागत होता, म्हणजेच गव्हर्नर जनरलचे अधिकार मर्यादित होते. याच कारणामुळे पुढे गव्हर्नर जनरल आणि परिषदेमध्ये सतत संघर्ष निर्माण झाला. आता दुसरी महत्त्वाची तरतूद पाहूया. मद्रास आणि बॉम्बे या प्रांतांचे गव्हर्नर आता बंगालच्या गव्हर्नर जनरलच्या नियंत्रणाखाली आले. याचा अर्थ काय? भारतामध्ये केंद्रीकृत प्रशासनाची सुरुवात झाली. हा मुद्दा मेन्स परीक्षेत उत्तर लिहिताना खूप उपयुक्त ठरतो. आता तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची तरतूद. सन सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये कलकत्त्यात सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. हे भारतातील पहिले सर्वोच्च न्यायालय होते. या न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? सर एलिजा इम्पे. हा मुद्दा थेट प्रिलिम्समध्ये विचारला जातो. या न्यायालयाला ब्रिटिश कायद्याच्या आधारे न्यायदान करण्याचा अधिकार देण्यात आला, परंतु यामुळे एक मोठी समस्या निर्माण झाली. न्यायालय आणि कंपनीचे प्रशासन यांच्यात अधिकारांचा संघर्ष सुरू झाला. आता पुढील तरतूद पाहूया.
ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाऱ्यांना भारतीयांकडून भेटवस्तू घेण्यास मनाई करण्यात आली. तसेच खाजगी व्यापारावर निर्बंध घालण्यात आले. यामागील उद्देश काय होता? भ्रष्टाचार रोखणे. परंतु प्रत्यक्षात हे निर्बंध फारसे प्रभावी ठरले नाहीत. आता आपण या कायद्याच्या मर्यादा पाहूया. हा कायदा एक महत्त्वाचा प्रयत्न होता, पण तो पूर्णपणे यशस्वी ठरला नाही. गव्हर्नर जनरल आणि परिषदेमध्ये सतत मतभेद झाले. न्यायालय आणि प्रशासनात संघर्ष निर्माण झाला. कंपनीवर ब्रिटिश सरकारचे नियंत्रण अपुरे होते. म्हणूनच पुढे सन सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये पिट्स इंडिया ॲक्ट आणावा लागला. हा मुद्दा कारण आणि परिणाम या स्वरूपात मेन्स परीक्षेसाठी फार महत्त्वाचा आहे. तरीसुद्धा या कायद्याचे ऐतिहासिक महत्त्व फार मोठे आहे. हा कायदा म्हणजे कंपनीच्या अनियंत्रित सत्तेला मर्यादा घालण्याचा पहिला प्रयत्न होता. भारतामधील ब्रिटिश प्रशासनाचा पाया होता. घटनात्मक आणि प्रशासकीय विकासाची सुरुवात होती आणि ब्रिटिश संसदेच्या सर्वोच्चतेची स्पष्ट घोषणा होती. आता निष्कर्षाकडे येऊया. मित्रांनो, हा कायदा फक्त एक कायदा नव्हता, तो होता भारताच्या आधुनिक प्रशासकीय इतिहासाची सुरुवात. आणि म्हणूनच हा घटक UPSC आणि MPSC प्रिलिम्स आणि मेन्स दोन्ही परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला असा अभ्यासपूर्ण इतिहास, सोपी भाषा आणि परीक्षाभिमुख विश्लेषण आवडत असेल, तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि तुमच्या अभ्यास मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आधुनिक भारताच्या इतिहासातील अजून एका महत्त्वाच्या कायद्यावर चर्चा करू. तोपर्यंत अभ्यास करत रहा. धन्यवाद.